या राज्यात आर एस एसच्या कार्यक्रमावर बंदी येऊ शकते. तुम्हाला माहिती आहे का, कर्नाटक सरकारकडून एक मोठं आणि वादग्रस्त पाऊल उचललं जात आहे, ज्यामुळे लोकांच्या झोपाच उडणार आहेत. Regulation of use of government premises bill दोन हजार पंचवीस हे नाव ऐकायला साधं वाटतं, पण यामागचं उद्दिष्ट साधं नाही. या बिलनुसार आता सरकारी जागांवर म्हणजे शाळा, मैदानं, हॉल किंवा सरकारी इमारती कोणताही धार्मिक आणि राजकीय कार्यक्रम परवानगीशिवाय घेता येणार नाही. म्हणजे काय, आता कुणीही सरकारी जागेत कार्यक्रम करायचा म्हटला तर आधी जिल्हा आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांची परवानगी घ्यावी लागेल. त्यांचं हो मिळालं तरच शो सुरू, नाहीतर गेम ओव्हर. आणि जर कुणी हे नियम तोडले तर शिक्षा अगदी सिनेमा लेवलची आहे बरं. पहिल्यांदा पकडले तर थेट दोन वर्षाचा तुरुंगवास आणि पन्नास हजारांचा दंड. पुन्हा केलं तर तीन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाख रुपयांचा दंड. आणि रोज उल्लंघन केलं तर दररोज पाच हजार रुपयांची पेनल्टी चालूच. तुम्ही म्हणतान हा सगळा विषय अचानक का? कारण मंत्री प्रियांक खरगे यांनी मुख्यमंत्री Siddaramaiah यांना पत्र लिहिलं, सरकारी जागांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यक्रम थांबवले पाहिजे. आणि त्यानंतर सरकारने या विधेयकाची तयारी सुरू केली. म्हणजे साधं सांगायचं झालं तर सरकारी जागा आता पब्लिक असल्या तरी परवानगीशिवाय नाही. तुम्हाला काय वाटतं, सरकारचा हा निर्णय योग्य की अतिरेक, हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.